तर आपण पाहतोय फडणवीसांच्या दिल्ली वारी आधी सध्या चर्चा सुरू आहे. भाजपचे प्रमुख नेते सागर बंगल्यावर दाखल झाल्याची माहिती मिळते. एक महत्वाची ब्रेकिंग न्यूज आपण पाहूयात. फडणवीस हे दिल्लीला जाणार आहेत, मात्र फडणवीसांच्या दिल्ली वारी आधीच आपण एक मोठी बातमी पाहतोय. भाजपचे प्रमुख नेते आता सागर या बंगल्यावर दाखल झालेले आहेत आणि फडणवीसांशी चर्चा सुरू असल्याचं सुद्धा कळतंय. आपण पाहतोय की आता देवेंद्र फडणवीस यांनी मला जबाबदारीतून मुक्त करा अशा पद्धतीचं भाष्य केलं होतं आणि त्यानंतर ते दिल्लीला आजच जाणार आहेत. मात्र त्याआधी आपण Saam TV वर एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. भाजपचे प्रमुख नेते आता सागर या बंगल्यावरती दाखल झालेले आहेत आणि फडणवीस यांच्या या दिल्ली वारी आधी भाजपचे प्रमुख नेते आणि फडणवीस यांच्यामध्ये महत्वाच्या विषयांवर चर्चा होणार आहे. फडणवीसांच्या राजीनाम्याबाबत दिल्लीमध्ये पक्षश्रेष्ठींची आज चर्चा होऊ शकते. मात्र त्याआधी आपण सध्या मुंबईतली ही महत्वाची दृश्य पाहतोय. फडणवीस यांच्या या सागर बंगल्यावरती भाजपचे महत्वाचे नेते आता दाखल होत आहेत आणि याच महत्वाच्या बातमी संदर्भातले हे एक्सक्लुझिव्ह व्हिज्युअल्स आपण सध्या Saam TV वर पाहतोय. आणि अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडे. गणेश, आपण पाहतोय सागर बंगल्यावर आता भाजपचे प्रमुख नेते दाखल होत आहेत. काय कशा पद्धतीनं चर्चा होणं अपेक्षित आहे?
नक्कीच भाजपचे काही नेते आहेत ते देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सागर बंगल्यावर येत आहेत. राणा जगजितसिंह पाटील जे आहेत ते धाराशिवचे, खरं तर अर्चना पाटील यांच्या पत्नी आहेत, त्या लोकसभेसाठी निवडणुकीच्या रिंगणात होते. मात्र ओमराजे निंबाळकर यांनी यांचा पराभव केलेला आहे आणि राणा पाटील आता आहेत ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी आहेत ते सागरवर दाखल झालेले आहेत. मात्र आज देवेंद्र फडणवीस स्वतः दिल्लीमध्ये जाऊन वरिष्ठांशी देखील आहे ते बोलणार असल्याचं समजतंय. त्यामुळे नेमकं आज वरिष्ठांशी काय चर्चा होते हे देखील पाहणं गरजेचं आहे.
अगदीच आपण पाहतोय की फडणवीसांच्या सागर बंगल्यावर महत्वाचे नेते दाखल होत आहेत. धन्यवाद आपण दिलेला संपूर्ण अपडेट बद्दल.